नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का नाही जेवण, नाश्ता, चहा पाणी? बापू आमचा बघा कसा उभा राहिलाय लाजत. बापून मी बघा आता शेळ्या आणि म्हशी तळ्याच्या पलीकडे घालवून आलो आणि अनुला आम्ही नेलंच नाही बघा. आबानं नेलं नाही का नाही? आणि तुम्हाला बी आम्ही बी नेलं नाही घालवायला. आंघोळ करत होती होय. ताई आमची बघा लोणी काढते बघा. का काढलं? कुठं चालली कळशी?
कळशी किती एक हंडा धरलं
एक हाडा एक कळशी धुयाला लोणी
लोणी का बिना धुता तूप कडक
नाही. कळशी एक हांडा आहेत का कशाला बरं?
हंडा आणला बाहेर
सांडू नको, सांडू नको. पप्पाने बघा हिच्या मटक्या खाल्ल्या आणि तर थोड्या ठेवल्या बघा, सांडल्या पुरीनं खाली.
हंडा नाही
बघितलं का हो का? काय करायचं, खायला दिलं तरी चवीनं खात नाही ती.
लय झालंय का?
हा हे की सांडून टाकलं पुरीनं, पाक पुसून पुसून सांडलं.
खायला कमी नाही है का नाही?
हाय आता खालचं खाते ती काय हाय आ
तर मित्रांनो या तूप खायला गरम गरम आता कडवते बघा लोणी कशी काढते या बघायला मग.
हम्म आता वाडा लुटून ताईनं शान टाकला, आम्ही घालवून येऊस तर मग मी आली पहिल्यांदा कपडे भिजू घातली, कपडे राहिले धुवायचे अजून. थंडीमुळं बघा सकाळचं सात वाजले तरी उठ वाटत नाही, गारच लागतंय किती बी बाहेर. आणि तळ शेजारी असल्यामुळे ना लय गार लागतंय बघा. काय ही पोरगी एक आपल्याला शब्द काय ऐकू बी देत नाही आणि काय बोलू बी देत नाही, एवढी आगाव आहे ही पोरगी. गुडल्या बघा आमचं कसं बसलंय, निवांत बसलंय का नाही? अभ्यास करायला सांगितलंय मूळ अक्षर तुला. आ
एक दोन सांगितलं होतं.
मूळ अक्षर
एक दोनची पानं नाही
अगं मूळ अक्षर लिहायचे, हा ह्या पानात लिहायचं. पप्पाला सांगायचं आणाय होय. आ पप्पाला सांगतो जा होय आणा म्हणाव. गावात ही गेल्या मस्त गावात भेटते त्या. हा ग एक दोनला इगडे आणा, मूळ अक्षराला इगडे आणा आणि एबीसीडीला इगडे आणा म्हणाव. शंभर शंभर पाणी तीन वाही आणा म्हणाव. अयो हे हे माकडा पुरीच्या हटाळी लागली की फिलटी यानं का कोंडलं ताईला का? हो हो पुरगी कशी आगाव आहे. पोरगी लय चॅप्टर झाले बरं का, लाडाने येडीन गुळानं बुबडी झाली वाटतं ही. पप्पा लय लाड होतोय तिच्या. बघा वा बघा पोरगी तुमची इथं समत्याला ठुकती ना, असू दे म्हणता एक तरी असावा असं घरात. मम्मीला हाणते ती का? हाणते ती का मम्मीला?
आल्या.
साबण घेतला बघा, मी साबण घेतला होता कपडे धुयाला. पांढरी पांढरी शिपट कपडे घालून कुठं चाललाय तुम्ही वा? आ
काय तर असतंय की माग काम.
काम असले मग पांढरी कपडे घालायची. तिकडे उन्हानं चमकत या.
कुठली तरी घातली तरी कपडेच घालायची शेवटी.
हम्म पांढरी शिपट नसती कापड, पॅन्ट पांढरी, शर्ट पांढरा. हा ती पुढारी टाईप कपडे घालायला शिकला वाटतं.
नाही बाया.
नाही बाया, काय दिसतंय की सगळं मला इथं. पप्पाला सांग वही आणायला. तिला वही आणा ना, दूर रेगी शंभर पाणी आणा, चार रेगी शंभर पाणी आणा आणि चौकडीची एक आणा शंभर पाणी. वह्या लागते त्या या अभ्यास हे करायला पोरासनी आणून द्यावा लागते सारं येळव. ही पुरीने घेतला बघा इकडे.
आल्या का पाण्या पुढचे साबण. मित्रांनो झालं जेवण बिवण बघा सगळं.
आता तयारी बाहेर कुठे दौरा आहे तुमचा? दौरा कुठे आहे आता?
दौरा माझा हाय, जाया जाय जरा बाहेर.
मी मगाच वळखलं, म्हणलं यांनी कापडं घातले तेव्हा हे निघाले तरी कुठेतरी.
काय
साधी काय आहे ती? कुणी म्हणा ही साधी कापड आहे ती का? साधी धुवून धुवून पांढरी कापडं घालायची. मध्ये तर ज्वारीला पाणी लावलं होतं रात्रीचं. संध्याकाळी इळभर नाईट पॅन्ट घालायचं, संध्याकाळी मात्र ज्वारी शिरायचं म्हणलं का पांढरी पॅन्ट घालून जायचं आणि ते सारं चिकुट मवा समजा त्या पॅन्टला चिटकायचं. धुवून धुवून चोळून चोळून हात दुखायला लागले. ह्याच ते काय घालायला पांढरी शिपट धुतलेली कापड दिसली का घाला येते ती. पर ती घालायला भारी वाटतंय, पर धुयाला हाताला नेट लागतंय या, पांढरं गोड वाटतंय. आम्ही कशा पाय असल्यामुळे खपाव साड्या घालतो या. अगं पोरी जा की अभ्यास कर जा की. हिला अभ्यास कर म्हणलं तरी हिला कळना काय. हा काढली का साबण फाडून?
साबण आहे मग ते साबण.
जा धुजा कपडे. लय बोलते की टेमड्या, जा कपडे धुजा. दाताना फोडायचं नसता. बिस्किट पुढं आहे ती, बिस्किट पुढं आहे का? साबण हाय नाही काय नाही. कापड अशी आपटून आपटून धुयाची अनुजी. हा आपटून आपटून धुयाची. लय म्हणजे लय थंडी सुटले. ही दंड ही चर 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 करायला काही हात ही नुसतं पांढरं शिपट झालं ते या.
ए, धर लोणी लाव अंगाला.
लोणी संध्याकाळी झोपताना लावायचं असतंय. आता लावून इळभर लावती आणि फपुट्यात हेंडती, फपुट बसलं का अजून जास्त असं वांग वाचलेलं होतंय मग त्या अंगात सगळ्या रक्तच येतंय डायरेक्ट.
शहरातल्या माणसाचं आपलं बरं आहे, चार भिंतीच्या आत कुठं वारा नको, थंडी नको, काय नको. थंडी ही सुद्धा जाणवत नसेल शहरातल्या लोकांनी. सांगा कोण कोण शहरात आहे तिकडं, तुमच्याकडे थंडी जाणवती का? भिंतीत उभा येते तर बिल्डिंग या बिल्डिंग रचलेली असते तिकडं. मी बघितले ते यानं, हाय का नाही अनुभव? हे आमची एवढी एवढी पोरं सुद्धा फुटून गेले ती थंडीनं. आणि ह्यांना तर लय लागते माती खेळायला. साबण उभा केलाय हो का म्हणतोय, मी उभा केलाय म्हणतोय. माझा साबण आहे, माझा साबण आहे. अशा अशा चपात्या करायच्या बी. ह कसलं बी खेळायचं बघितलं काय? भाकर कशी करायची, कशी करायची भाकर? काय फरके करा मग ते या करते का चपाती भाकरी आम्ही खातो. जा कर जा, जा घरात चपाती कर जा, भाकरी कर जा, आम्ही खायतो. जा की घरात. ह्याचा मोकळा खेळ कोण बी खेळल की. आओ चपात्या भाकरी करायच्या जन्माला आलंय. हम्म फोन आहे आता तर फोनच केला बघा त्याला. काय बी घटकत काय बी खेळ काढतोय या. फोन मला बघू थांब. काय काय आहे ते? साबण. आता कळली तुला साबण आहे ती. इतका उशीर चपाती होती, फोन होता. आ तो नुसती पानं पलट नको, मागचं बघून मोहरा लिहायचं नसतं. ह्या ध्यानात ठेवायचं टकुरी.
Mummy,
हम्म मागची पानं उलटून बघती या आणली ते. काय निवांत बसलाय? कुठं जायचंय जावा की मग.
जाय जाई थोड्या वेळानं.
कधी
mummy,
कोणी यायचंय का सगळं?
mummy, mummy,
कोण यायचं आहे ग?
मग थोड्या वेळानं जायचंय.
mummy, mummy, mummy,
आव जा जा जा.
mummy, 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 mummy,
भाऊचा बॉडी बावजीला का बाग खातोय का? भाऊजी स्वतःचा बॉडी गार्ड आहे की. काय का? हा साबण आहे ती, साबण. हा खायची. हा पोट भरत मग सकाळ खायची. हा होय का लागते बॉडीगार्ड तुम्हाला?
हा कशाला?
येते म्हणते की ताय बॉडीगार्डची कापड आणा तिला, तसले पॅन्ट काळी, शर्ट काळा, एक टाय घालायला.
अरे गप किर पुढची साबण.
आणि कुणाच्या का बाच ऐकतोय बी, त्याच्या बाच ऐकायचं तेवढा. बाण सांगितलं तेवढं कसं गप्प बसलंय बरं. ए टकल्या वर म्हणजे काढ. टकल्याचा आमचा बर्थडे येतोय कमिंग सून. तर मित्रांनो आमच्या टकल्याचा आण्याचा बर्थडे येतोय. हा
लांब आहे अजून,
आणि कमिंग सून आहे, लांब तरी लगे बघत बघत येतोय बघा.
दीड महिना आहे अजून.
हम्म तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत ह्यांनी कुठं जाते कुठं नाही लक्ष ठेवूया. Bye bye.
<laughs>